बाबू व्यवस्थित राहा सोन्या माझ्या. बस बाई हा. हे माझी नानी, हे माझी थंड नोज. बस बाबू हा. बस बाळा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. हे पहा आपलं घर. चाललो आता आपण बाहेर. पहा आपली वस्ती दिसते आपलं. बघा आमच्याकडे पाऊस नाहीये. बघा आमच्या अशी पिकात उडीद पिडीत सगळं खुरपलेले आहेत बघा, पण पाऊसच नाहीये. न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. फार कंटाळले मित्रांनो, गाडीत बसून बसून कंटाळले. आपल्या घरी गेले ते आणि ब्रुनोसाठी त्यांनी नेलं. ब्रुनोसाठी भाजी घेऊन गेले ब्रुनोची. डोळे नुसते झाकायला लागले माझे आज. बरं की एक काचाच नको हा डबा भर. हां हां हां, काय एवढी नको जास्त भरू. आता जेवायचं थोडंफार भर, शिल्लक राहिली तर भर, नाही तर काय ना. भरपूर आणलंय मी जेवण, मी भरपूर आणलेलं आहे. बिर्याणी केलेली आहे, व्हेज बिर्याणी, ते पनीरची, मला फार आवडली, छान झाली. आज काय काम नाही केलं आपण, आज रानात नाही काय नाही. अहो मी असं एवढं टचून काम कधीच नाही केलं, एवढं दिवस झालं काम करते. ज्वारी खुरपायला एक आठवड्यामध्ये आम्ही दोघंच खुरपून झाली आमची ज्वारी, आणि काढायला तर 4 दिवसातच झालती, पण हे पातळ पातळ होती. आणि हे बघा ना, एवढं मागं लागून एक महिना झाला तरी आमचं खुरपणं होत नाही. दोन दोन पिकं पानावर पिकं आलती, तर आता त्याला फुलं लागलेत. पाऊस काळ कमी असल्यामुळे, पाऊस काळ कमी आहे ना. आज आमच्या गावामध्ये एक जणाचं श्राद्ध होतं, कीर्तन वगैरे होतं, येताना दिसलं आम्हाला, पण नाही उतरलो. जेवायचं आता, जेवून थोडासा आराम करते. कशालाच वेळ नाही, काय डाय करायला वेळ नाही, मेहंदी लावायला वेळ नाही. लाल मेहंदी लावत असते मी, मेहंदी लावायला वेळ नाही. आज आमच्या तिकडे इकडे तर कुठे पाऊस आहे, कुठेच पाऊस नाही. आपण म्हणतो पाऊस आहे पाऊस आहे, कुठे पाऊस आहे कोणाला म्हणावं असं यावर्षी पाऊस नाही. तेवढा मेमध्ये येतो तेवढा बदा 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 सगळा बट्ट्या बोळ करतो.
चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.